तुम्ही स्पष्टपणे तुमच्या त्या ठेकेदारांची नावं, प्रशासकीय अधिकारी जे जे आहेत याला रिस्पॉन्सिबल, त्यांची सगळ्यांची नावं जाहीर करा. आम्ही त्यांच्या सगळ्यांवरती कारवाई करणार. एकालाही सुट्टी मिळणार नाही यातनं. हे असं खायला घालायचं मुलांना?
नाही नाही
साहेब, तुम्ही तुमच्या मुलांना खायला घालाल काय?
नाही ना, बरोबर आहे, कोणालाच खाऊ घालायला नाही पाहिजे.
मग हे आलं कसं बाहेर आणि गेलं कसं त्यांच्यापर्यंत?
पहिलं कसं आहे, आम्हाला रिपोर्टिंग करतात ना, जसं रिपोर्टिंग आलं ना तिथं आम्ही लगेच कळवतो त्यावेळी त्यांनी असं नाही नाही
साहेब, रिपोर्टिंग करायला प्रत्येक पालक तुमच्याकडे येऊ शकत नाही. जसं यांनी मागाशी म्हटलं, आदिवासी लोक जे आहेत किंवा ज्यांची खरंच परिस्थिती नाहीये की बाबा हे सगळं हे करणार, ते काय करणार, ह्याच्यातली साफ करून घाण काढून देणार आणि जेवढं उरेल तेवढं आपल्या मुलाला खायला घालणार.
आता आमच्याकडे
त्याचीही क्वालिटी त्याच प्रकारची असते.
नाही, तसं नाही. मध्ये पण आम्ही काय केलेलं, सूचना बोर्ड लावायला सांगितलेले की आहार प्राप्त झाला की 15 दिवसाच्या आत PHR आहे तो लगेच आम्हाला खोलून सांगावं त्यांनी की खराब झालेला आहे, म्हणजे तो आणून द्यायचा अंगणवाडी. आम्ही तो रिपोर्ट जेवढे आहेत सगळ्यांना आम्ही मेसेज देतो की असं असं काय काय ठिकाणी प्राप्त झाला. ते कसं आहे, ते वरतून जे काय.